नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभक्ती या टॉपिकवरील सराव प्रश्न पाहणार आहोत. बेडूक या शब्दाचे तृतीयांत रूप ओळखा. आन्सर आहे बेडकाने. आईने मुलीला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? आन्सर आहे द्वितीया. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच असतात? आन्सर आहे द्वितीया व चतुर्थी. वाक्यातील ज्या शब्दावरून क्रियेचे स्थान व काळ यांचा बोध होतो त्या शब्दाची विभक्ती कोणती? आन्सर आहे सप्तमी. हाक हा कारकार्थ कोणत्या विभक्तीचा आहे? आन्सर आहे संबोधन. क्रियेच्या संबंधाने ज्याच्यापासून वियोग दाखवायचा त्या शब्दाची विभक्ती कोणती? आन्सर आहे पंचमी. खालीलपैकी कोणता विभक्ती प्रत्यय हा विभक्तीच्या दोन्ही प्रकारात येतो दोन प्रकारात येतो? आन्सर आहे ना. खालीलपैकी कोणता विभक्ती प्रत्यय हा फक्त एकाच विभक्तीत येतो? आन्सर आहे त. तृतीय विभक्तीचा कारकार्थ कोणता? आन्सर आहे करण. द्वितीया विभक्ती खालीलपैकी कोणत्या नामाला लागली आहे? आन्सर आहे देशाला. पुढीलपैकी संबोधन या विभक्तीचे प्रत्यय ओळखा.
आन्सर आहे नो. खालीलपैकी कोणत्या शब्दात षष्ठी विभक्ती प्रत्यय लागला आहे? आन्सर आहे देवाचा. त्याच्याने हे काम होणार नाही या वाक्यात कोणता विभक्ती प्रत्यय आला आहे? आन्सर आहे तृतीया. त, ई, आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? आन्सर आहे सप्तमी. नी, सी, ई, ही हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? आन्सर आहे तृतीया. षष्ठी विभक्तीची प्रत्यय कोणती? आन्सर आहे चा, ची, चे. विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार झालेल्या नामाच्या रूपाला काय म्हणतात? आन्सर आहे सामान्य रूप. पुढीलपैकी कोणत्या विभक्तीला अनेकवचनासाठी प्रत्यय आहे परंतु एकवचनास प्रत्यय नाही? आन्सर आहे संबोधन. सप्तमी विभक्तीचे प्रत्यय कोणते? आन्सर आहे त, ई, आ. प्रथम विभक प्रथमा विभक्तीचे प्रत्यय कोणते? सॉरी, हे प्रथमाच्या जागी प्रथम झालंय. आन्सर आहे प्रत्यय नाहीत. षष्ठी विभक्तीचे एकवचनी प्रत्यय पुढीलपैकी कोणते आहेत? आन्सर आहे चा, ची, चे. नामांचा किंवा सर्वनामांचा रूपात जो बदल होतो त्यास डॅडॅस म्हणतात.
आन्सर आहे विभक्ती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा. वाक्यविचारात विभक्तीचे किती अर्थ सांगितले आहेत? आन्सर आहे दोन. पुढील शब्दातून पंचमी विभक्ती दर्शक शब्द कोणता? आन्सर आहे शाळेतून. वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचे क्रियापदाशी जे संबंध असतात त्यांना काय म्हणतात? आन्सर आहे कारकार्थ. कोणत्या विभक्तीच्या एकवचनाला प्रत्यय नाहीत? आन्सर आहे संबोधन. फुलाहून या शब्दात कोणती विभक्ती आहे? आन्सर आहे पंचमी.